नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मोठी बातमी आहे, खळबळ आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ आहे. अजितदादा पवार यांचा दुसरा शिलेदारही अडचणीत आला आहे. फडणवीस सरकारमधील कृषी मंत्री आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीचे महत्वाचे नेते माणिकराव कोकाटे कृषी मंत्री यांना नाशिकच्या जिल्हा न्यायालयाने दोन वर्षे कारावास आणि पन्नास हजार रुपये दंड अशी शिक्षा ठोठावली आहे. मोठी बातमी आहे. नाशिकच्या जिल्हा न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू सुनील कोकाटे यांना दोन वर्षे कारावास आणि दंड ठोठावला आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली, म्हणजे जुनं प्रकरण आहे, एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा हा आरोप आहे. चारशे वीस कलमांतर्गत फसवणुकीचा हा गुन्हा होता. त्यात जिल्हा कोर्टाचा हा निकाल आला आहे. तर पंच्याण्णव मध्ये पंच्याण्णवचं प्रकरण आहे, एकोणीसशे पंच्याण्णव. तेव्हा माणिकराव कोकाटे आमदार होते आणि तुकाराम दिघोळे हे मंत्री होते. या तुकाराम दिघो दिघोळे यांच्या यांनीच कोकाटेच्या विरुद्ध हा गुन्हा <clears throat> नोंदवला होता. गेले कित्येक वर्षे हे प्रकरण कोर्टात होतं. आता कुठे कोर्टाने कोकाटेंना हा दणका दिला आहे, मोठा दणका आहे. हा दणका मोठा आहे. म्हणजे अजितदादा अजितदादांच्या अडचणी, म्हणजे अजितदादा म्हणजे अजितदादांच्या माणसांच्या अडचणी कमी होताना दिसत नाही आहेत. अजितदादांचे महत्वाचे नेते मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सुरूच आहे. शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री असताना घोटाळा केल्याचा त्यांच्यावर आरोप होत आहेत, गंभीर आरोप आहेत. नंतर बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या सरपंचाच्या हत्येचं प्रकरण गाजते आणि त्यात म्हणजे अजितदादांच्या अडचणी वाढताना दिसत आहेत का? कारण हे दोन महत्वाचे मंत्री, दोन्ही महत्वाचे आहेत, ते दोन्ही अडचणीत आले आहेत. म्हणजे धनंजय मुंडे यांच्या बाबतीत बीड जिल्ह्यामध्ये आरोप सत्र सुरू आहे आणि इकडे आता नाशिक मध्ये कोर्टाने कोर्टाने निकाल दिला आहे. फडणवीस सरकार म्हणजे या प्रकरणात एकूणच अजितदादांना सोबत घेतलं त्याचे ते अंगावर येत आहे का? म्हणजे महायुती तर झाली टू इन वन, आता हा दुसरा हा टू इन वन भाजपला खाणार का? कारण यामध्ये जी फडणवीस यांची जी इमेज आहे ती कुठेतरी डॅमेज होते आणि फडणवीस काहीच करू शकत नाही. पाहाल गेले दोन अडीच महिने ते सरपंचाच्या हत्येचं प्रकरण सुरू आहे. भाजपचा आमदारच सुरेश धस मोठमोठे गंभीर आरोप करतायत. नंतर अंजली दमानिया त्यांच्या मदतीला आले, आता मनोज जरांगे भिडले, ते तिघ तिघ गंभीर आरोप करतायत धनंजय मुंडेवर. पण फडणवीस म्हणतायत की बाबा <clears throat> दोष सिद्ध होईपर्यंत दोष सिद्ध होईपर्यंत थांबा. सुरुवातीला अजितदादांनी हीच भूमिका घेतली होती, पण आता ते वैतागले. दादा म्हणाले काय करायचं ते ते मुंडेंनीच करायचं, राजीनामा द्यायचा की नाही द्यायचा ते मुंडेंनी पाहावं. हे पहिल्यांदा अजितदादाचं स्टेटमेंट आलंय, ते वैतागले असणार, कारण शेवटी इमेजचा विषय आहे. तुम्ही तुमची इमेज स्वच्छ ठेवू पाहता आणि तुमचे सहकारी अशी प्रकरणं अंगावर घेत असतील तर मग जनमत आणि फडणवीस त्यांचा भाजप हा स्वतःला मिस्टर क्लीन म्हणून म्हणून घेतो, आम्ही स्वच्छ आहोत.
आता या प्रकरणात हे सर्व अंगावरच येणारी प्रकरणं आहेत. आता हायकोर्टात कोकाटे आता हायकोर्टात जाऊ शकतात, म्हणजे जाऊ शकतात, तिथे त्यांना स्टे मिळाला तर ते शिक्षा थांबवू शकते, स्टे म्हणजे स्थगन, परंतु त्यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते. म्हणजे अडचणीत ते आलीच आहे. दोन दोन दिवसापर्यंत माणिकराव कोकाटे जे डरकाळ्या फोडत होते, नाशिकच्या पालकमंत्र्याचा विषय अजून इज्जत घोंगडं बनला आहे. पालकमंत्री दावेदार म्हणजे दादा गटाचे आमदार म्हणून मंत्री म्हणून कोकाटेही होते. तो विषय सध्या स्टे आहे, म्हणजे फडणवीसांनीच थांबवलाय ते दोन दोन महिन्यापासून थांबलाय ते, दीड दोन महिने. फडणवीस म्हणजे गतिमान सर सरकार थांब थांबणारं नाही, धावणारं सरकार थांबणार नाही, तर पदोपदी फडणवीसांना थांबावं लागतंय. आता या प्रकरणात काय होतं ते पाहूया. पण महायुती सरकारला खास करून फडणवीसांना हा मोठा धक्का आहे. फडणवीस याच्यावर काय ऍक्शन घेतात की फड कोर्टाचा निकाल आहे म्हणून कोर्टाकडे बोट दाखवतात. तर एकूणच प्रकरण एकूणच म्हणजे फडणवीस काय रामशास्त्री बाणा चालवतात की राजकारण या नावावर खेळतात ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते? फडणवीस या सगळ्या प्रकरणामुळे अडचणीत येत आहेत येत आहेत का? म्हणजे दादाचं आणि त्याच्या माणसांचं ठीक आहे, पण फडणवीसांचं इमेज डॅमेज होत आहे, फडणवीसांची इमेज डॅमेज होत आहे का? तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.